तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आजची बातमी खास ठरणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याचा असा सेवानिवृत्तीचं वय वाढवण्याबाबतच्या विषयाशी निगडीत माहिती आपण पाहणार आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सेवानिवृत्तीचं वय वाढवण्याची जोरदार मागणी उपस्थित केली जात आहे. यासाठी राज्य सरकारी कर्मचारी सरकारी दरबारी जोरदार पाठपुरासुद्धा करत आहे. सद्यस्थितीला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय अठ्ठावन्न वर्ष आहे. दुसरीकडे केंद्रीय कर्मचारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करण्यात आलं आहे. या व्यतिरिक्त इतर अनेक राज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष झाले नाही झाले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्र राज्यात कार्यरत असणाऱ्या संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय हे देखील राज्य सरकारने साठ वर्ष करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण आजही राज्यातील अनेक या संवर्गातील अ आणि ब आणि क संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय अठ्ठावन्न वर्ष आहे. यामध्ये आणखी दोन वर्षाची वाढ करण्यात यावी अशी आग्रही मागणी उपस्थित केली जात आहे. अशी सगळी परिस्थिती असताना आता केंद्रीय कर्मचारी बाबतीत एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचं वय आणखी दोन वर्षांनी वाढवलं जाणार आहे. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष असून यामध्ये दोन वर्षाची वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव देखील केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष इतकं असून यामध्ये दोन वर्षाची वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव विचाराधीन असल्याची खात्रीलायक बातमी समोर आली आहे. याबाबत कॅबिनेट प्रस्ताव तयार झाला असला असल्याचा मोठा दावा मीडिया रिपोर्टमध्ये के करण्यात आला आहे. तर सध्याच्या संगणकीय युगामध्ये अनुभवी कर्मचाऱ्यांची पण प्रशासनाला मोठी कमतरता भासत आहे. हेच कारण आहे की सेवानिवृत्तीचं वय वाढवण्याची मागणी आणि गरज अधोरेखित होते. त्यामुळे सरकार दरबारी तयार झालेला प्रस्ताव लवकरच कॅबिनेट बैठकीमध्ये सादर करण्यात येईल आणि प्रस्तावाला लवकरच मंजुरी मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. दरम्यान केंद्राच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय बासष्ट वर्ष होणार असून केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा लाभ होणार आहे. विशेष म्हणजे केंद्रातील सरकारने राज्यांना देखील तेथील राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय वाढवण्याबाबतचा विचार करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहे. त्यामुळे येत्या काळात महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय सुद्धा वाढू शकते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.